अब की बार 40 पार! अब की बार 40 पार! अब की बार 40 पार!
सोलापुरातील Kamatkar Classesच्या विद्यार्थ्यांनी यंदाही दहावीच्या परीक्षेत उत्तुंग यश मिळवले आहे. अब की बार 40 पार म्हणत Kamatkar Classesच्या 44 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त गुण मिळवले आहे. आदित्य अमित कामतकर या विद्यार्थ्याने 100% गुण मिळवले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा Kamatkar Classesमध्ये आयोजित करण्यात आला होता. Kamatkar Classesचे संचालक Sunil Kamatkar, संचालिका सुखदा कामतकर आणि शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी यशस्वी विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. Kamatkar Classesने 20व्या वर्षी सोलापूरच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. यंदाच्या वर्षी दहावीच्या निकालामध्ये, 2024च्या बोर्डाच्या निकालामध्ये अब की बार 40 पार म्हणत Kamatkar Classesचे तब्बल 44 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. यामध्ये संस्कृत या विषयात 7 विद्यार्थ्यांना 100पैकी 100 गुण मिळाले आहेत, तर 14 विद्यार्थ्यांना विज्ञान या विषयात, सायन्स विषयात 95पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, तर 8 विद्यार्थ्यांना गणित या विषयामध्ये 95पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. Kamatkar Classesने दहावीच्या परीक्षेतच यशस्वी कमान उंचावलेली आहेच आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा म्हणजे पाचवी स्कॉलरशिप या परीक्षेमध्ये तब्बल 14 विद्यार्थी Kamatkar Classesचे पात्र ठरले आहेत, तर आठवीचे 20 विद्यार्थी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आठवीचे 20 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पात्र ठरलेले आहेत. याशिवाय आम्ही यावर्षी आठवी, नववी, दहावी फाउंडेशन सुरू केलेले आहे. खास आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अकरावी, बारावीच्या शिक्षकांकडून फाउंडेशन वर्ग सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर अकरावी, बारावी सायन्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक वेगळी सोय इथं करतोय. म्हणजे एक कॉलेजच्या ॲडमिशन्सची प्रक्रिया कशी असते त्यासाठी एक इन्फॉर्मेशन सेंटर, कॉलेजची ॲडमिशन प्रोसेस होण्यासाठी एक इन्फॉर्मेशन सेंटर आपण Kamatkar Classes employment चौक इथे सुरू करत आहोत. तर अकरावी बारावी सायन्सचे वर्ग यावर्षी सम्राट चौक येथे आम्ही सुरू करत आहोत सुयोग अकॅडमी आणि कामतकर अकॅडमीच्या माध्यमातून. तसेच एम्प्लॉयमेंट चौक येथे तर सुरू आहेतच. त्या माध्यमातून अकरावी बारावी CET, NEET आणि JEE परीक्षांची परिपूर्ण तयारी आपल्या या क्लासेसमध्ये करून घेतली जाईल. त्याच पद्धतीनं VK अकॅडमीच्या माध्यमातून सोलापुरातले जास्तीत जास्त विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी VK academy म्हणजे विद्यानिकेतन आणि Kamatkar Classes यांच्या माध्यमातून MPSC, UPSC तसेच तलाठी, PSI, STI, banking, railway आणि स्टाफ सिलेक्शन या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आपल्या एम्प्लॉयमेंट चौक ब्रँच येथे करून घेतली जाते. तसेच आपण या वर्षीपासून अजून एक कॉलेज सुरू करत आहोत, इन्फॉर्मेशन सेंटर म्हणू शकतो त्याला किंवा कॉलेज म्हणूया, BA civil services. UPSC मध्ये नागपूरच्या कवी कुलगुरू कालिदास युनिव्हर्सिटीचा एक कोर्स आहे BA civil services, तोही या वर्षीपासून आपण सोलापूरमध्ये एम्प्लॉयमेंट चौक येथे सुरू करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. यावर्षी आपला क्लासचा 20 वर्ष पूर्ण आली आहेत आणि 20वा यावर्षी आपल्याला रिझल्ट लागलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण यशाची परंपरा ही कायम ठेवलेली आहे. मागच्या वर्षी देखील आपल्याकडे IMS शाळेचा जो पहिला म्हणजे प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी होता तो आपल्याच क्लासचा होता आणि यावर्षी देखील आदित्य Kamatkar ज्यांना 100% मिळाले आहेत पूर्णपणे आणि तो देखील आपल्या क्लासचाच विद्यार्थी आहे. सर्व गुणवान विद्यार्थी आणि त्यांच्या मागं जे अपार कष्ट घेतलेले पालक आहेत त्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि अशीच त्यांची यशाची कमान ही वारंवार चढती राहो या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी आदित्य अमित Kamatkar. मी मागच्या वर्षी 2023-24 साली 10वीच्या बॅचला होतो. मला आत्ता निकाल लागला आहे, त्याच्यामध्ये 100% पडलेत. अभ्यासाबद्दल बोलायचं झालं तर खूप जास्त पण अभ्यास केला असं नाही आहे. जेवढा केला तेवढा कन्सेप्ट बेस्ड आणि म्हणजे स्मार्ट वर्क ज्याला म्हणतात ना तसं. कारण तर हार्ड वर्क करून काही होऊ शकत नाही, स्मार्ट वर्क करायला पाहिजे. त्यामुळे आणि अर्थातच आई बाबा, शाळेतील शिक्षक आणि Kamatkar क्लासमधले सगळे शिक्षक. मी ॲक्च्युली इथं मॅथ्स सायन्ससाठी येत होतो. टेस्ट सिरीजसुद्धा मी दिली. टेस्ट सिरीजचा तर मला इथला खूप फायदा झाला आहे. Kamatkar सरांनी सायन्सचा क्लास खूप इंटरेस्टिंग केला. मॅथ्सच्या क्लासमध्ये एक रिव्हिजन होत होतं मस्त, त्यामुळे सॉल्व्ह करता येत होतं. आणि टेस्ट सिरीजचं बोलायचं झालं तर टेस्ट सिरीजचा तर मला खूप फायदा झाला आहे आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स झाला. सरांनी सांगितलं होतं सस्पेन्स सिरीजला बसायचं आहे म्हणून, मग सस्पेन्स सिरीजला मी बसलो होतो. सस्पेन्स सिरीजमध्ये चांगले मार्क पडल्यामुळे कॉन्फिडन्स आला की पेपर माहीत नाही आहे, अभ्यास काहीच केला नाही आहे आणि तरीसुद्धा मी पेपर देतोय आणि मला 40 पैकी 39 पडतायत, 38 पडतायत, 40 सुद्धा पडतायत. म्हटल्यानंतर एक कॉन्फिडन्स येतो की अभ्यास झाला नाही आहे तर इथं आलोय मी आणि अभ्यास जर मी केला, पेपर माहीत असेल तर मला 40 देखील पडतील, असा एक कॉन्फिडन्स आला आणि बोर्डाचे पेपर त्यामुळे खूपच सोपे गेले.
नमस्कार, मी अमित Kamatkar. माझ्या मुलासाठी आदित्यसाठी मागील वर्षी म्हणजे 23-24 या अकॅडमिक इयरमध्ये मी Kamatkar Classes इथे क्लास लावलेला होता इयत्ता 10वीसाठी म्हणून. सायन्स आणि मॅथ्स हे दोन विषयांसाठी म्हणून खास करून सरांशी बोलणं झालं आणि सरांनी सांगितलं की या दोन्ही क्लासेससाठी म्हणून तुम्ही मुलाला पाठवा. तर त्यानुसार मी आदित्यला या क्लासला पाठवलं. त्यानंतर सरांनी सजेस्ट केलं की वेगवेगळ्या ज्या टेस्ट सिरीज होतात Kamatkar Classesमध्ये, त्या टेस्ट सिरीज पूर्ण करा असं सरांनी सूचना केल्या. त्याप्रमाणे आम्ही त्याही टेस्ट सिरीज दिल्या. त्यानंतर एक विशेष गोष्ट आणि नवीन गोष्ट मला जी जाणवली ती म्हणजे सस्पेन्स सिरीज. आता ही जी सस्पेन्स सिरीज आहे ही काय आहे, तर याच्यामध्ये मुलांना कोणता पेपर आहे हे माहीत नसतं. मुलं डायरेक्ट पेपरला येतात आणि पेपर उघडल्यानंतर कळतं की हा या या विषयाचा पेपर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये देखील आदित्यला त्या परीक्षांमध्ये आउट ऑफ आउट म्हणा किंवा साधारणतः 40 पैकी 39 अशा प्रकारचे मार्क पडत होते. त्याच दिवशी सरांनी सांगितलं होतं की यांनी जर थोडासा अजून परिश्रम जर घेतले तर याला अजून चांगले मार्क मिळू शकतात आणि आज त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. सरांचं आणि मॅडमचं मार्गदर्शन हे तर सोबतीला होतंच, अगदी त्यासोबतच शाळेतील शिक्षक यांचं देखील मार्गदर्शन त्याला मिळालं आणि त्यामुळे आज जे यश तो पाहतोय, आम्ही पाहतोय सगळेजण, हे त्याचंच फलित आहे असं मला वाटतं. तर मी या नोटवरती कामतकर सरांचे, मॅडमचे आणि तमाम कामतकर क्लासचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अथर्व राजेंद्र खोत. मी इयत्ता 10वी दमानी विद्या मंदिरमध्ये शिकलो. Kamatkar Classesने मला खूप सपोर्ट केला, त्यामुळे मला या यशाच्या मागे Kamatkar Classesचा खूप मोठा वाटा आहे. मी स्पोर्ट्समध्ये पण होतो, फेन्सिंगमध्ये. फेन्सिंगमध्ये मुळे असल्यामुळे मला सारखं मॅचेसला बाहेर वगैरे जावं लागत होतं, त्यामुळे खूप खूप क्लासेस बुडले. मग Kamatkar Classesनी ते कवर करून घेतले. कामतकर मॅडम, परत हलकुडे सर यांनी माझे क्लासेस पूर्ण कवर करून घेतले. त्यामुळे जे माझे बुडलेले कन्सेप्ट वगैरे होते ते क्लिअर करायचं काम त्यांनी दोघांनी केलं. त्यामुळं याच्यामागे पूर्ण त्यांचा सपोर्ट लागला.
नमस्कार, मी श्रेया नंदकिशोर भराडिया. मी BF Damani प्रशालेतून पासआउट झाले आत्ता आणि मला दहावीत आता 94.80% भेटले. कामतकर अकॅडमीमध्ये मी ट्युशन क्लासेससाठी लावलेले. माझ्या घरी भाऊ भावंड होते, त्यांनी सर्वांनी Kamatkar Classesमधूनच उत्तीर्ण झाले. त्यामुळे मी पण क्लासेसला जॉईन होऊन आज मला खूप छान टक्के मिळालेत आणि क्लासेसमध्ये प्रत्येक सरांचे शिकवण्याची पद्धत ही खूप छान होती आणि प्रत्येकांचा सपोर्ट देखील खूप होता. फक्त क्लासेसमध्ये अभ्यास नव्हे तर वेगवेगळे आर्ट, स्पोर्ट्स सगळ्या ह्याला सपोर्ट आम्हाला खूप छान मिळाला आणि मुलांचं काही बुडलं असेल ते पण त्यांनी वेळोवेळी कव्हर करून घेतले. कधीही त्यांचा नकार नव्हता आमच्या कुठल्याही डाऊट्ससाठी आणि वेळोवेळी डाऊट्स पूर्ण केले त्यांनी. आणि पुढच्या करिअरसाठी देखील त्यांनी आम्हाला खूप वेगवेगळे कोचिंग घेऊन आमचे डाऊट्स क्लिअर केले. आणि प्रत्येक सरांची बोलावी तितकी कमीच आहे. सर्वांचा साथ खूप उत्कृष्ट होता. सर्वांना मी thank you बोलते आणि धन्यवाद.